सीन झाला होता दिबा पाटील साहेबांच्या आंदोलनामध्ये, जेव्हा मी बाईट दिली होती पहिला, तेव्हा पण यांनी मला दमदाटी केली होती. अशी धमकी दिली की डबल जर तू इथे दिसलास नाक्यावरती तर तुझे हातपाय तोडण्यात येतील आणि जीवेमार धमकी दिली. साहेब, मला एकच आहे, मला न्याय मिळाला पाहिजे, कारण की या लोकांजवळ लायसन, याच्याकडे बंदूक आहे, लायसनची बंदूक आहे आणि याच्याकडे मुलं असतात आणि नेहमी, आणि मला जीवाची मला माझ्या भीती आहे, हा हा कधी मला मारू शकतो.
आता शिवाजी म्हात्रे यांनी द्रुतगती महामार्गावरती वाहतूक ठप्प केली होती. त्या कारणामुळे मी त्यांची रिक्षा बाजूला काढली, त्याला मारलं वगैरे काही नाही. परंतु दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत शीळ डायघर पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वाराजवळ. या ठिकाणी 14 गावातील ग्रामस्थ शिवाजी म्हात्रे तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे 14 गाव उपाध्यक्ष शिवाजी म्हात्रे आताच पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत. तर आरोपी विरोधात शिवाजी म्हात्रे हे शीळ डायघर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले आहेत आणि आता या ठिकाणचे आयो गैर आरोपी विरोधात FIR दाखल करतात की अदाखल पात्र गुन्हा दाखल करतात, हे आता शिवाजी म्हात्रे यांच्या प्रतिक्रियेतून समजणार आहे. तर दर्शक बांधवांनो, आपल्या समोर होते शिवाजी म्हात्रे, जे 14 गाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष आहेत आणि कोण आरोपी आहे सर, काय सांगाल? FIR तुम्हाला अदाखल पत्र गुन्हा दाखल केलेला आहे शीळ डायघर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून. काय सांगाल, काय सदर घटना घडली होती, काय प्रकार घडला होता आणि कोण आहे तो व्यक्ती?
ते व्यक्ती आहेत दहिसरचे भरत भोईर, भरत कृष्णा भोईर, हे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत. तर यांनी आमचा पहिला पण सीन झाला होता दिबा पाटील साहेबांच्या आंदोलनामध्ये, जेव्हा मी बाईट दिली होती पहिला, तेव्हा पण यांनी मला दमदाटी केली होती आणि ते मॅटर थोडा म्हणजे क्लोज झाला होता. त्यांनी डबल डबल आज त्यांनी माझ्यावर हात टाकला आणि दहिसर नाक्यावरती मी रिक्षा चालक असल्याने माझी रिक्षा मी नेत होतो, तर त्या अपोजिट साईडहून त्याचा ट्रेलर आला होता. तो ट्रेलर कोणाचा होता काय आयडिया नव्हती, परंतु या हे भरत भोईर आणि त्याचे साथीदार चौघेजण हे ऑफिसला बसले असल्या कारणाने याही धाव ठोकली माझ्यापर्यंत आणि मला शिवीगाली केली, मला दमदाटी केली आणि माझा रिक्षा यांनी फरफडत नेला मागे आणि मला अशी धमकी दिली की डबल जर तू इथे दिसलास नाक्यावरती तर तुझे हातपाय तोडण्यात येतील आणि मला जीवेमार धमकी दिली. साहेब, मला एकच आहे, मला न्याय मिळाला पाहिजे, कारण की या लोकांजवळ लायसन, याच्याकडे बंदूक आहे, लायसनची बंदूक आहे आणि याच्याकडे मुलं असतात आणि आमचा रस्ता हा एकच आहे आणि माझी फॅमिली आणि मी आम्ही इकडनं ये जा करतो नेहमी आणि मला जीवाची मला माझ्या भीती आहे, हा हा कधी मला मारू शकतो किंवा याची हा गुंडे गुंडे पाठवून मलाही मारहाण करू शकतो. कारण
सदर जी घटना घडली होती, तुम्हाला त्या क्षणी त्या ठिकाणी त्यांनी मारहाण केली होती का आणि शीळ डायघर पोलीस स्टेशनचे जे काही अंमलदार असतील किंवा आयोग असतील त्यांनी तुम्हाला सहकार्य केले का, काय सांगाल?
मला त्यांनी तिथे धक्काबुक्की तर भरपूर केली आणि मला धमकी पण दिली आणि मला थोडी मारहाण पण केली त्यांनी. आणि जे साहेब आहेत वरिष्ठ डायघर पोलीस, शीळ डायघर पोलीस स्टेशनचे, त्यांनी मला खूप काही सपोर्ट केला आणि म्हणजे सहकार्य केलं भरपूर. त्यांचे मनापासून आभार आहे साहेबांचे.
हे होते शिवाजी म्हात्रे आणि स्थानिक शीळ डायघर पोलीस स्टेशनचे अंमलदार किंवा आयो यांनी 351 52/2 कलम ह्या अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु यांनी आता सांगितलं आपल्या प्रतिक्रियेमध्ये की यांच्या जीवाला धोका आहे. परंतु आता ह्याबाबत जे शिवसेना उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर आहेत यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत आणि त्या केलेल्या आरोपाचं ते कोणत्या प्रकारचं उत्तर देतात की खंडन करतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तर शिवाजी म्हात्रे यांनी केलेले गंभीर आरोपाबद्दल भरत कृष्णा भोईर यांना संपर्क साधला असता स्वतः म्हणाले की स्वतः शिवाजी म्हात्रे यांनी द्रुतगती महामार्गावरती वाहतूक ठप्प केली होती, त्या कारणामुळे मी त्यांची रिक्षा बाजूला काढली, त्याला मारलं वगैरे काही नाही. त्यांनी ऑफ कॅमेरा प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु आता ह्याबाबत जे काही शिवाजी म्हात्रे ही कोणती भूमिका घेतात आणि स्थानिक शीळ डायघर पोलीस स्टेशन यावरती कोणत्या प्रकारचं कारवाई करतं आणि 351 52 कलम पोट कलम 2 नुसार जो अदाखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे त्यावरती भरतकृष्णा भोईरवरती कोणती कारवाई होते हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, शीळ डायघर पोलीस स्टेशन.